नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत मन फ्रेश करणारे सुंदर असे पंधरा सुविचार. मग चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली, शहाणपण हे वयावर नाही तर अनुभवावर अवलंबून असतं. दुसरी, ज्ञान हे वाचनाने मिळते पण शहाणपण अनुभवाने येते. तिसरी, स्वतःवर विश्वास ठेवा, जग तुमच्यावर विश्वास ठेवेल. चौथी, भक्तीच्या पावित्र्याने जीवनात शांती आणि प्रामाणिकता प्राप्त होते. पाच, समस्या हीच आहे की आपण विचार जास्त करतो आणि कृती कमी. सहा, आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकंही कठोर होऊ नका की दुसऱ्यांना दुखवाल. सात, काही गोष्टी मिळवायला वेळ लागतोच, संयम बाळगा. आठ, जो काळानुसार बदलतो तोच नेहमी प्रगती करतो. नऊ, संकट टाळणं माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करणं त्याच्याच हातात असतं. दहा, प्रत्येक प्रश्नाचे सर्वात चांगले उत्तर म्हणजे शांत राहणे. अकरा, टीका करणाऱ्या शत्रूपेक्षा दिखाऊ स्तुती करणाऱ्या मित्रापासून नेहमी सावध राहा. बारा, कुठल्याच गोष्टीचा गर्व करू नका. तेरा, जीवनात चांगला माणूस होण्यासाठी एवढंच करा, चुकाल तेव्हा माफी मागा आणि कुणी चुकलं असेल तर माफ करा. आज जे तुमच्याजवळ आहे उद्या ते नसूही शकतं. चौदा, मैत्री अशी करा जी दिसली नाही तरी चालेल पण जाणवली पाहिजे. पंधरा, थोडं दुःख सहन करून दुसऱ्यांना सुख मिळत असेल तर आपलं थोडं दुःख सहन करायला काहीच हरकत नाही. सोळा, आपल्या मागे आपल्या संबंधी कोण काय बोलतोय हे जर प्रत्येकाला कळले तर जगात कुणीच कुणाशी कधी बोलणार नाही. सतरा, पिढीजात मिळालेल्या संपत्तीचा नव्हे तर स्वतःने कष्टाने कमवलेल्या पैशाचा माणसाला गर्व असावा. अठरा, दुसऱ्याला जीव लावण्याच्या नादात ते गमावू नका ज्यांनी तुम्हाला या जगात आणलंय, सांभाळलंय आणि मोठं केलंय आणि तुम्हाला आयुष्यात आनंद दिलाय. एकोणावीस, भावनांचा पसारा होतोय असं दिसलं की गपचूप मनाच्या गाठोड्यात बांधून ठेवायचं. शब्दात मांडत बसलात की पायाखाली तुडवलं जात असतं. वीस, जी व्यक्ती तुम्हाला समजून घेते आणि समजावून सुद्धा सांगते ती व्यक्ती योगायोगाने नाही तर नशिबाने भेटलेली असते. हे विचार कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.